पक्षाने अन्याय केला, तुम्ही करू नका. भूमीपुत्राला साथ द्या, तुमचा सेवक म्हणून काम करतो. तम्मनगौडा रवी पाटील यांची भावनिक साथ. पक्षाने अन्याय केला, तुम्ही करू नका. उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यात भाजपची मोठी पडझड झाली होती. अशा काळात पक्ष उभा केला, प्रामाणिकपणे पक्षाचे कामही केले. तिकिटाच्या मेरिटमध्ये मी असताना कोणतंही कारण न देता माझ्यावर अन्याय केला आहे. जतमध्ये भूमिपुत्र असताना पक्षाने हा अन्याय केला आहे, त्यामुळे तुम्ही अन्याय करू नका. आम्ही कधीच जातीयवाद केला नाही, जातीवर मी मते मागतही नाही. तालुक्यातील 3 लाख मतदारांना मी माझे मानतो. एक वेळ भूमिपुत्राला साथ द्या, तुमचा सेवक म्हणून काम करतो, अशी भावनिक साथ रवी पाटील यांनी घातली.